News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी करणारे थोर महापुरुष क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विकास सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अहिल्यानगर यांच्यातर्फे स्वीट कॉर्नर चौक, विरंगुळा मैदान शेजारी आगरकर मळा इथे मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अभयतात्या आगरकर, विशाल खैरे, सुरेखा खैरे, दत्ता गाडळकर, विजय गायकवाड, सुरेश लालबागे, कुंडलिक गदादे, आदेश गायकवाड, यश शर्मा, यशवंत खैरे, विजय घासे, पंडित खुडे, नितीन मेहत्रे, देविदास मेहत्रे, प्रणव कटारिया, संजय गाडीलकर, सफल जैन आदीसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
जयंतीनिमित्त आज आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी प्रथमतः आभार मानतो. शिवाजी महाराजांची जी समाधी जी पहिल्यांदा शोधून काढली असे महात्मा ज्योतिबा फुले व पहिली शिवजयंती त्यांनी साजरा करीत समाजात जे प्रबोधन घडवलं त्याबद्दल मी त्यांचे ऋणी राहील आणि त्यांचे शतशः नमन करतो.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः त्यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. महात्मा ज्योतिराव फुले यांचं काम सर्व समाजाला तशा अर्थानं प्रचलित आहे, माहिती आहे. ज्यांनी समाजामध्ये मोठ्या प्रकारची क्रांती घडवली, ज्या काळामध्ये समाजामध्ये सामाजिक समरसता नव्हती, दलित, शोषित, पीडित समाजाला कुठेही वाव नव्हता, त्याचप्रमाणे जी स्त्री होती तिला दुय्यम दर्जाची वागणूक त्यावेळेस मिळत असायची आणि समाजामध्ये जे एकंदरीत विषमता होती, स्त्री पुरुषांमधली विषमता असेल, आर्थिक विषमता असेल, सामाजिक विषमता असेल, या विषमतेला तिलांजली देण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. वास्तविक पाहता ज्या काळामध्ये शिक्षण हे इतर समाजाला, बहुजन समाजाला दुर्मिळ होते, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतः सावित्रीबाई फुले यांना स्वतःच्या पत्नीला समाजाचा विरोध डावलून अनेक त्यांच्या उपेक्षा सहन करून त्यांनी एक मूलभूत शिक्षणाचा पाया त्यांच्या माध्यमातून उभा केला आणि स्त्रीला सक्षम बनवण्याचं काम, सुशिक्षित बनवण्याचं काम आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक दृष्ट्या सक्षम बनवण्याचं काम खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंनी केलंय. त्यांच्या संदर्भामध्ये जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. आत्ताच विशाल खैरेंनी पण सांगितलं की हिंदू हृदय सम्राट ज्यांनी त्या काळी हिंदू साम्राज्य निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्या शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली, तिची डागडुजी केली आणि त्यांच्यावर पोवाडा रचला. हे काम करत असताना छत्रपती शिवाजींचा इतिहास त्यांनी समाजापुढे आणला, समाजाला एक दिशा दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक युगपुरुष, महापुरुष या समाजाला दिलेली ही खऱ्या अर्थानं देणगी आहे आणि त्याचं काम त्यांनी त्या काळी केलं. त्याच्यामुळं आज आपण शिवजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी करतोय. ही प्रेरणा देण्याचं, समाजाला प्रेरणा देण्याचं काम महात्मा फुलेंनी केलेलं आहे आणि त्यांचे अनंत अनंत उपकार आपल्या समाजावर आहेत. त्यामुळं या पुढील काळामध्ये या जयंत्या असतील, पुण्यतिथ्या असतील, राष्ट्रपुरुषा, कोणत्याही राष्ट्रपुरुषाच्या पुण्यतिथ्या ह्या समाजाला ऊर्जा देणाऱ्या असतात, प्रेरणा देणाऱ्या असतात, समाजाला दिशा देणाऱ्या असतात. आणि आपण हे जयंती ज्यावेळेस आपण साजरी करतो त्यातून तो एक प्रकारचा आपण एक विचार घेत असतो, एक ऊर्जा घेत असतो, प्रेरणा घेत असतो आणि समाजाला ही प्रेरणा या पुढील काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, ही पुण्यतिथी आणि जयंती साजरी करण्याचं काम अव्याहतपणे समाजाच्या पुढे ठेवलं तर निश्चित अर्थानं समाजाचा एक विचार माणसाची जीवन बदलू शकतो. तर समाजाचं संपूर्ण समाजाला जर विचार प्रवण केलं, त्यांचे विचार दिले, त्यांच्या विचारातून निश्चित अर्थानं क्रांती घडू शकते. ते एवढे देदीप्यमान विचार त्यांचे आहेत. अशा या महापुरुषाला मी आजच्या जयंतीनिमित्त त्यांना शतशः नमन करतो.
आज महात्मा फुले जयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र आले आहोत. महात्मा जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि आपल्या या भागातील सामाजिक कार्यकर्ते विशाल खैरे यांनी मागील 2 वर्षापासून महात्मा फुले जयंती साजरी केली जाते. या भारतामध्ये आज अशी परिस्थिती आहे की जातीने या सगळ्या मोठे थोर पुरुष हे वाटले गेलेले आहेत. याचं मात्र खूप दुःख होते. परंतु आज विशाल सारख्याने की महात्मा फुले जयंती या समाजासाठी, सर्वच समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे. परंतु काही विशिष्ट समाज गृहीत धरून हे जे कार्यक्रम होतात ते या भारताचं दुर्दैव आहे. तर इथून पुढं आपण सर्व जयंत्या त्यांचे विचार पुढे आणण्यासाठी, कायमस्वरूपी साजरे करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, तरच या देशाचा विकास होईल आणि ही एकता आणि अखंडता कायम राहील. अन्यथा जातीवाईज जर आपण थोर पुरुषांचं वाटप केलं तर कालांतराने आपल्याला भीषण अशा परिस्थितीला सामोरे जावं लागेल असं मला वाटतं. ज्येष्ठ नागरिक संघाला या ठिकाणी बोलावलं आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या हस्ते तुम्ही कार्यक्रम हे केला, त्याबद्दल मी विशाल खैरे आणि मित्रमंडळ यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि दरवर्षी असेच इथं महात्मा फुले जयंती, पुण्यतिथी, शिवाजी महाराज जयंती या सर्व जयंत्या या सामाजिक एकोप्याने आणि सामाजिकदृष्ट्या त्यांचे विचार पुढे आणण्यासाठी आपण साजरे केले पाहिजे अशी मी परमेश्वरची प्रार्थना करतो व सर्वांना धन्यवाद देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.